आपले चॅनल आपला आवाज, KOKAN 24 TAAS.
Thackeray बंधू एकत्र येण्यावरून गजानन कीर्तिकर यांनी व्यक्त केलेले ते मत त्यांचे वैयक्तिक मत आहे, पक्षाचे नव्हे, असे माजी मंत्री आणि शिवसेनेचे नेते रामदासभाई कदम आणि यांनी व्यक्त केले आणि उद्धव ठाकरे हे संधी साधू असल्याचाही आरोप केला.
भाई, सध्या ठाकरे बंधू एकत्र येण्याच्या चर्चा सुरू आहेत आणि अशातच तुमचे शिवसेनेचे माजी खासदार आणि नेते गजानन भाऊ कीर्तिकर यांनी देखील एक असं विधान केलं होतं, दोन्ही ठाकरेंबरोबर एकनाथ शिंदेंनी देखील एकत्र यावं असं त्यांनी विधान केलं होतं. आणि दुसरा एक मुद्दा त्याला जोडून की शिंदेची शिवसेना ही भाजप प्रणित शिवसेना आहे असं ते बोलले होते.
मला एक गोष्ट सांगतो मी आपल्याला, गजानन कीर्तिकर साहेब जे बोलले ते त्यांचं वैयक्तिक मत आहे, ते पक्षाचं मत नाही. त्यानंतर त्यांनी मला फोन केला होता, माझं त्यांच्यावर बोलणं झालं, माझी चर्चा झाली. मुंबईत गेल्यानंतर आम्ही दोघे बसतोय, मी, आठू साहेब, गजाभाऊ, आम्ही तिघे बसणार आहोत. आणि जे गैरसमज झाले होते ते सगळे गेले, निघाले, झाली माझी चर्चा त्यांच्यासोबत. त्यामुळं तो जो विषय आहे तो त्यांचा वैयक्तिक होता, पक्षाचा नाही. एक गोष्ट मी आपल्याला सांगतो की उद्धव ठाकरेसोबत कोणी जाणार नाही. उद्धव ठाकरेंचा सर्व सगळा कारभार आता संपलेला आहे राजकीय. हम दो हमारे तीन एवढंच शिल्लक राहणार आहेत, हे मी अनेक वेळेला बोललो आहे.
वरळीत आदित्य ठाकरे उभे असताना मनसेने मदत केली आणि आदित्य ठाकरेंना निवडून आणलं. मात्र राज ठाकरे यांचा मुलगा अमित ठाकरे ज्या वेळेला उभा राहिला त्यावेळी त्यांच्यासमोर उद्धव ठाकरे यांनी उमेदवार दिला, ही गोष्ट राज ठाकरे विसरले नसतील असे रामदास कदम म्हणाले आणि मनसेचे उमेदवार उद्धव ठाकरे यांनी शिवसेनेत घेतले ही राज ठाकरे विसरले नसतील असं म्हणाले.
म्हणून ठाकरे बँड आता आमच्याकडे आहे, शिवसेना प्रमुखांचे विचार आमच्याकडे आहेत, शिवसेनेचं नाव आमच्याकडे आहे, शिवसेनेचं सिम्बॉल आमच्याकडे आहे, तर ठाकरे बँड आता आमच्याकडे आहे. आणि ज्या उद्धव ठाकरेंनी बाळासाहेबांच्या पाठीत खंजीर खुपसून काँग्रेससोबत सोयरीक केली, त्या उद्धवकडे बँड कसा असू शकतो? ठाकरे बँड असू शकत नाही. मला एक सांगा हो, राज ठाकरे जाणं न जाणं त्यांचा विषय आहे, पण ज्यावेळेला आदित्य वरळीमध्ये उभा होता विधानसभेला तेव्हा राज ठाकरेंनी त्याला मदत केली आणि निवडून आणला. पण राज ठाकरेंचा मुलगा ज्यावेळेला उभा झाला त्यावेळेला उद्धव ठाकरेंनी त्याला पाडला. हे सगळं लक्षात घ्या ना तुम्ही. अहो, जे राज ठाकरेचे 6 नगरसेवक होते त्या 6 ते 6 नगरसेवक राज ठाकरेंचे उद्धव ठाकरेंनी फोडले आणि स्वतःकडे घेतले.
या सगळ्यांना आवडेल का हे? या सगळ्या गोष्टी आपण समोर ठेवा आणि फक्त साप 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 म्हणून आपण भुई थोपटतोय काय, याचं आत्मपरीक्षण आपण सगळ्यांनी केलं पाहिजे असं मला वाटतंय. उद्धव ठाकरे हा संधी साधू माणूस आहे आणि राज ठाकरेंना सगळं कळतं हे ना, सगळं कळतं की. बोला,
दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र येण्याच्या प्रश्नावर रामदास कदम म्हणतात, आता दोन्ही पवार एकत्र नाहीत असं तुम्हाला म्हणायचं आहे काय? शरद पवार हे देशातले ज्येष्ठ नेते आहेत. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येत असेल तर माझ्या त्यांना शुभेच्छा, असा चिमटा रामदास कदम यांनी काढला आणि या विषयावर जास्त बोलणे टाळले.
सुरू आहेत आणि त्यावर यांनी विधान असं केलं आहे सुप्रिया सुळे यांनी की कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन जो काही निर्णय व्हायचा आहे तो होईल आणि कार्यकर्त्यांच्या मनात जे आहे तेच होईल असं त्या देखील म्हणालेले आहे.
म्हणजे तुम्हाला काय म्हणायचं आहे नेमकं?
पवार, दोन्ही पवार एकत्र येण्याच्या संदर्भात.
मग आता एकत्र नाहीत असं मला म्हणायचं आहे का? तुम्हाला नेमकं काय म्हणायचं आहे? मी त्यांना खूप शुभेच्छा देईन, पण शेवटी शरद पवार साहेब एक ज्येष्ठ नेते आहेत, अनेक उन्हाळे पावसाळे त्यांनी पाहिलेले आहेत, दिल्लीचा अभ्यास त्यांना आहे. त्यामुळे असं होत असेल तर शुभेच्छा माझ्या त्यांना, खूप शुभेच्छा. धन्यवाद.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी KOKAN 24 TAAS NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.